पावसात सडतंय पीक, बाजारात पडतेय किंमत, कोबीचे भाव कोसळले, शेतकऱ्यांच्या घामाला किंमतच नाही. सततच्या पावसामुळे हाताशी आलेल्या कोबी पिकाचे मोठ्या प्रमाणावर नुकसान होत आहे. बाजारात आवक वाढल्याने दर कोसळले आहेत. शेतकरी अक्षरशः हवालदिल झाला असून पाच रुपयाला गड्डा किंवा दहा रुपयापेक्षा कमी दराने किलो कोबी विक्रीची वेळ आली आहे. लिंबागणेश येथील कोबी उत्पादक शेतकरी मंगल नागनाथ निगुल यांचा संताप. दहा रुपये पावशेरने विकणारा कोबी आज दहा रुपयापेक्षा कमी किलो दराने विकावा लागतोय. पावसामुळे शेतात कोबी पाण्यात सडण्याआधी कमी दराने का होईना विकून टाकावा लागतं. रान मोकळं करावं लागतंय, पण खर्चही निघत नाही. परंपरागत पिकाऐवजी भाजीपाला लागवडीकडे वळलेले लिंबागणेश परिसरातील शेतकरी आता आर्थिक संकटात सापडले आहेत. आवक वाढल्याने भाव घसरले आहेत. पिकाची गुणवत्ता पावसामुळे बिघडली आणि कष्टाचे पैसे मिळण्याऐवजी तोटा झेलावा लागतोय.
नाव तुमचं
मंगल नागनाथ निगुल लिंबा गणेश.
गाव काय सध्या परिस्थिती कोबूची
काय पाण्याने कोबू सडलाय सारा.
काय भाव आहे सध्या
दहा बारा जातोय.
पूर्वी किती जायचा
पूर्वी पस्तीस जायचा पस्तीस जायचा आता दहा बारा. दहा रुपये पावशेर मिळायचा पहिला.
आता सध्या पाऊस वगैरे त्याच्यामुळे काय परिणाम काय झाला?
त्याच्यामुळं भाव असा घसरले ना. दहा बारा जातो आता.
मार्केटला कोणी विचारित नाही.